श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना जेवढी श्रद्धा, जेवढा विश्वास तुमचा स्वामींवर आहे तेवढे स्वामी आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येत असतात. विश्वासाने केलेली सेवा कधीसुद्धा वाया जात नाही. मग ती सेवा लहान असो किंवा मोठी असो, जशी जमेल त्या पद्धतीने, परंतु विश्वासाने लहान थोडी जरी सेवा केली परंतु स्वामी त्या सेवेने देखील प्रसन्न होत असतात आणि आपल्या भक्तांना प्रचितीही नक्कीच देत असतात. आपल्या भक्तांच्या आयुष्यातील नेहमी अडचणी कमी करण्याचा प्रयत्न हे स्वामी करत असतात आणि नेहमीच आपल्या भक्तांना प्रत्येक वेळी प्रत्येक अडचणीतून बाहेर काढून काही ना काही अनुभव हे नक्कीच देत असतात. असेच प्रत्येक स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी प्रचितीही देत असतात आणि वेगवेगळे चमत्कार देखील करत असतात. असाच आजचा देखील अनुभव आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या दादरच्या आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी केलेले चमत्कार ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
ताई, मी दादरवरून बोलते.
बरं बरं, अनुभव शेअर करायचा आहे?
मागे करायचं होता मला. मागे मी बोललेले ना ते तारक मंत्र करू काय घरी म्हणून शनिवारचं, तेव्हा तर मला या कामावर बोलायला भेटत नाही ना, म्हणून आता मी फोन केला.
हां हां हां.
सॉरी तुम्हाला उशिरा.
बरं बरं.
हां, तर ते ना मी माळ जप करायची आहे मला, माळ आणली आहे मी.
हां
ते रात्रीचं जप वगैरे करते ना 108 वेळा.
हां हां हां.
तर ती माळ जप कधी पण केलं म्हणजे करायला चालू, नवीन आणलेली कधी चालू करायची?
करा देवाच्या समोर ठेवून.
मंगळवार काय गुरुवार काय?
नाही, आज म्हणजे आता आज कोणवार आहे?
आज सोमवार आहे.
हा, मग करा ना आज, काय त्याला होतं. आज केली तरी चालेल हो ताई.
आजपासून केली चालेल ना? हा, त्या दिवशी मी तारक मंत्र केलेला ना, तर महिना झाला, मग मला घरी जायला नाही भेटलं, इकडे तब्येत सिरियस होती ना हिची, मग मी घरी नाही गेली.
कारण आपल्या हां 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 हां
ते करून आली ना तारक मंत्र, मला एवढा उशीर झालेला ना, ताबडतोब ताबडतोब केलं, पण मी ते मोबाईल लावून केला.
हां हां हं, हं, हं.
पण बाहेर आली ना बिल्डिंगच्या बाहेर रोडला, तर जवळच मला 5 मिनिटावरच रिक्षा भेटली.
हां. अरे वा.
बरं झालं मग.
नाव लिहिलेलं होतं.
हां.
हा, त्या रिक्षावर. तर मी बोलली का ती अशीच उभी असेल ना रिक्षा, आम्हाला पुढे 10-15 मिनिटं चालावं लागतं ना, तेव्हा रिक्षा भेटते विरारला गेल्यावर.
हां, हां. बरं, बरं. हां.
तर ती मी बाहेर पडल्याबरोबर ती रिक्षा मला समोर दिसली, ते नाव. मी म्हणलं चला, ते मान जरा हात पाया पडली.
हां.
आणि परत माझ्या काय मनात आलं तर मी बोलली याला विचारू कसं मी, ती लोक जात नाही ना एवढं लांब परत घेऊन स्टेशनला.
हां, हां. हां, हां.
पण त्या माणसाने मला स्वतःहून विचारलं.
अरे वाह!
हा ताई, मला एवढा उशीर झालेला ना कामावर यायला, पण मी बरोबर 7:30ला इथे हजर झाले.
हां, हां. अरे वाह!
मला तिथेच रिक्षा भेटली ना ताबडतोब.
हो ना, आणि विचारलं अजून.
हा, मग ते तारक मंत्राचा फरक पडला मला तेवढा. तर आता जरा बरं आहे, म्हणजे व्यवस्थित बोलतो वगैरे.
हं, हं. हां, हां.
हा, फोनवरती वगैरे.
म्हणजे ते बरं झालं मग.
हा, पण ते रिक्षाचं मला एवढं चाट पडली ना मी, की मी बोलली ही रिक्षा उभी आहे आणि 3-4 माणसं घेऊन जाणारी बाईला मला स्वतः एकटीला आणलं त्याने स्टेशनला.
अरे वाह!
मग
म्हणजे ती रिक्षा तुमचीच वाट बघत होते ताई.
हो, वाट बघत होती आणि खरोखर मी माझ्या समोरच ती रिक्षा उभी राहिली ताई.
<chuckles>
मला एवढं चाट पडले ना मी त्या दिवशी, म्हणजे स्वामींचं सगळं आहे मला हा खेळ.
हं.
<laughs> स्वामी सगळं वेळेवर पोचवणार मला.
<chuckles> अहो, भक्तांची काळजी स्वामींनी नाही करायची तर कोणी करायची सांगा बरं.
<laughs> हा. आणि त्या दिवशी ना मंदिरात जाता स्वामी समर्थ हे होतं ना, उपवास होता ना
हां, हां. गुरुवार.
गुरु. तर मी हे केलं, मी बोलली की मला जाऊन देते की नाही देते काय माहिती, बरेच दिवस मी गेलीच नाही, महिना झाला मंदिरात.
हां.
मी आपले स्वामींचा फोटो आहे ना माझ्याकडे कागदाचा, तो त्याला पाया पडली.
बर. हां.
रोज सकाळी बोलते ना आंघोळ झाल्यावर श्री स्वामी समर्थ 12 वेळा.
हां, हां.
आणि बोलले स्वामी आता तुमच्यावर सोडते, ती मला स्वतःहून बोलली पाहिजे मंदिरात जा.
हं.
हा, मला द्यायचं, माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे 50 रुपये आहेत.
हां, हां. हां.
हा, पण मी मंदिरात जाणार, मला दान करायची होती केळी वगैरे तिथे.
हां, हां. हां, हां.
हा, आणि ना 10 मिनिटांनी ती बाई ना रूम मधून बाहेर आली.
हां.
मी इथे बसत नाही ना खुर्चीवर, आणि मला बोलते तुला मंदिरमध्ये जायचं, जाऊन या जा तुम्ही.
हां. अरे वाह!
बघा मग आम्ही बोलले हा मॅडम जाते हा मी.
<chuckles>
तर बोलते हे 100 रुपये घ्या, तुम्ही मंदिरात जाताय ना.
हां. अरे!
नाही मग बघा ते 100 रुपये पण दिले. आणि त्या मॅडमनी मला हा
तुम्ही प्रार्थना तुम्ही प्रार्थना केली आणि लगेचच ऐकलं.
बघा ना, मी तर एवढं चाट पडली ना, मला एवढे 2 अनुभव मला एवढं त्यांची तुम्ही मला नको नको झालं असं रडायला आलं की नाही परिस्थिती.
हं.
मी स्वामी माझा उपवास आहे आणि मला जाऊ द्या मंदिरात.
हां, हां.
<laughs>
पण मी म्हणणार नाही, तुम्हीच सांगा, त्यांनीच म्हणावं की सोड ताई.
हो.
<chuckles>
वर म्हणजे बरोबर बघा ना, कधी एवढ्या दिवसात महिने 2 महिने झाले ना मी मंदिरात गेली नाही आणि मला कधीच बोलली नाही ती बाई जा म्हणून, कारण वेळ नाही ना त्यांच्याकडे, त्यांचा मुलगा वगैरे आलेला आहे, म्हातारे दोन दोन आहेत ना त्याच्यामुळे.
हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि आता मला एवढं चाट झालं ना त्या दिवशी, अक्षरशः मी बोलली स्वामी तुम्ही धन्य आहात स्वामी, तुम्ही महिमा भरपूर स्वामींची.
हं, हं, हं. हो ना, हो ना. हे स्वामी.
पण त्या रिक्षाचं एवढं मला चाट पडली ना मी रिक्षा, की आमच्या इकडून ना ती लोक माणसं घेऊन खाली जात नाही, ती पुढचे रिक्षावाले आहेत ना ते वरडतात त्यांना, तुम्ही वरून कशाला आणता म्हणून.
हो ना, हो ना. हां, हां, हां. हां, हां.
आणि तो माणूस मला एकटीला घेऊन गेला बोला, आणि मराठी होता तो पण पोरगा बोलतो हा मावशी बसताय का, त्याला बसता घेऊन जातो स्टेशनला.
अरे वाह! म्हणजे तो तुमच्यासाठी थांबला होता. अरे वाह, वाह! <chuckles>
मी देवाला प्रार्थना केली एवढ्या कोणतरी रस्त्यात गिऱ्हाईक मिळू दे, ते एक गिऱ्हाईक मिळालं त्याला तिथे.
हां. अरे वाह! आणि तुम्हाला किती म्हणजे योग्य वेळीच उशीर पण झालेला.
हा,
स्वामी.
आणि उशीर झालेला 5:30 मला तिकडे घरी झालेले मॅडम.
हं, हं.
आता हिनी 7:30ला मला इथे बोलवलं आणि त्या दिवशी मला मोका काय भेटला, माझा मुलगा कामावर गेलेला, मग बरोबर तो कामाला निघून गेला 4 वाजता.
अरे वाह!
मग मी भांडी घासली, पटापट पूजा केली, पटापट सगळं मांडलं तिथे केलं.
हं, हं, हं.
आणि स्टीलचा तांब्या लोटा हा होता माझ्याकडे, देवाची पूजा करायचा तसा, त्याच्यात पाणी बिणी घेतलं आणि लावला मोबाईल.
हां, हां.
आणि मोबाईलमध्ये पण रेंज बरोबर तेवढ्या गाण्यापुरती होती, लाईट बीट गेली नाही काय नाही.
अरे वाह! म्हणजे योगायोगच प्रत्येक गोष्टीचा.
मग हा, पण लय फरक पडला त्या एका याने मला.
हां, हां.
आता करेन बोलली तर टाईम नव्हता मला संध्याकाळी म्हणून नाही केलं.
हां, हां.
आता मी जाणार आहे तेव्हा परत करेन त्याला. तो धागा बिगा माझ्या मुलीने दिला होता, तो बांधला आहे तो, तिकडे गेले ना तिकडे त्यांच्या स्वामींच्याकडे मंदिरात.
हां, हां. हां, हां. आता छान आहे ना मुलाचा स्वभाव?
आज तर हा
बरं झालं.
तर जरा बरं आहे, तर बघूया.
हं, हं.
मी स्वामींना बोलले त्याचं एकदा लग्नाचं होऊ दे स्वामी, मी कसं तरी करून देईन,
हं. हं, हं, हं.
पण व्यवस्थित होऊ दे. पण एवढे दोन ना चांग मस्तच अनुभव दिले ना मला स्वामी.
हो ना, 2-3 छान झाले की हो ताई.
हो भरपूर मला हे वाटते. ते मी बोलली काय ते मी आता रात्रीची करते ना अक्कलकोट स्वामी समर्थांचं
हां, हां. हां, हां.
एक, तर माझ्याकडे ते मी चणे ठेवले ते असं मोजून हे करायला.
हां, हां.
हा, तर आता मी माळ आणली,
हां, हां, हां.
तर माळीचं ते करणार आहे. तर मी बोलली कधीपासून चालू करू ते?
माळ कुठून आणली तुम्ही? केंद्रातून माळ घेतली का अक्कलकोटवरून आणली?
नाही, अक्कलकोटवरून नाही आणली त्यांनी माळ.
बरं.
मी दुकानात घेतली.
हां, हां, हां. नाही असं.
केंद्रात ना विकायला नव्हती, जप करायला होती माळ तिथे, पण त्या दिवशी गर्दी भरपूर होती ना, लाईनीला उभं राहिलेलो आम्ही.
हां, हां, हां. हां.
ती पण एक सेवा असते लाईनीला उभं राहायची.
हां, हां. हां, हां.
<laughs> त्याच्यामुळे मग तिथे नाही, मग दुकानातून विकत घेतली तुळशीची माळ.
हां, हां, हां. नाही असू दे, त्याला काय असतं तेव्हा. गेला केंद्रात तरी एकदा पायाला लावून आण.
आणि हा तेच मी बोलली, एकदा पायाला लावून आणीन त्यांच्या मिळून आणि मग जप करेन असं विचार केला.
हां.
आता गुरुवार येतो ना, चालेल कधी जाऊन येईन, मी बोलेन तिला, मॅडम जरा जाऊन येते.
हां, हां. हो, हो, हो. चालेल की.
आहे की नाही?
हो.
हा, एवढे अनुभव चांगले दिले त्यांनी मला दोन बाबतीत एवढे ना.
त्यां नाही, छान दिले, न सांगता मनातली इच्छा पूर्ण केली गो. <chuckles>
हो हो, आपण बोलतो ना स्वामी आपलं ऐकतात की नाही काय काय माहिती नाही, पण ते त्यांचं त्यांना बरोबर देतात ते, आहे की नाही?
हं. हो ना, हो ना. हो, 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 हो.
हो, ते तुम्ही बोलता ते का तारक मंत्र पण एक वेळा ऐकते मी रात्रीचं.
हां, हां, हां.
हा, आणि दिवसाचे एक दोन वेळा ऐकते मी तारक, बोलते पण जरा.
हं, हं. हं, हं. आता ऐकून
ते आता म्हणजे ओळखीचं झालं ते तारक मंत्र हे बोलायला वगैरे.
हां. सतत सतत ऐकल्याने आता पाठ पण झाला असेल ना?
हा हो, थोडं पाठ झालेलं आहे, ते बोलायचे बरोबर बोलते तुम्ही.
हां, हां, हां. हां, मग तेच ना ते.
हा म्हणून. आणि मग 108 वेळा ते स्वामींचं हे करते, मंत्र हे करते, जप करते.
जप. हां, हां, हां. नाही, खूप छान.
रात्रीचं करते, सकाळीचं फोटोजवळ आपले हात जोडते मी, सकाळी टाईम नसतो ना.
हां, हां. हां. नाही, आता एवढं काम आहे म्हटल्यानंतर घाई वगैरे होणारच की हो.
हा, मग आणि काय दोन दोन म्हातारे आहेत ना हो, लय घाई होते घरात पण.
हं. दोघींच तुम्हीच करता का?
हा, मीच करते एकटी सगळं ना.
हां. हां, हां. नाही
सकाळी 7, हा 7 वाजल्यापासून.
हं. त्याच्यामध्ये पण खूप मोठं पुण्य आहे ना ओ ताई.
हो, ते पण एक सेवाच आहे हो.
हो ना, हो ना.
हा, तेच उपास वगैरे पकडलेला ना, तिने काही बोलली नाही मला.
हां, हां.
हा, ते माझा फोटो वगैरे स्वामींचा ते ठेवलाय ना मी लावून, ते अगरबत्ती वगैरे दाखवते ती संध्याकाळची.
हां, हां, हां.
हा, मग आपण कशाला हे करा ना, की राहू दे.
हो. नाही, त्यांची ते करतात म्हणल्यावर त्यांना पण करू द्या ना.
नाही, ते करतात ना, दाखवतात अगरबत्ती आल्या ना की सगळ्या त्या फोटोला पण अगरबत्ती फिरवते.
हां, हां. हां, हां. नाही, छान, मग बरं झालं.
हा, ते तेवढं बागे स्वामींचं दिलंय बागेत, नाही तर काही माणसं लावून नाही देत ना, पूजा वगैरे करून देत.
हो, हो, हो. ताई, नाव सांगायचंय का तुमचं?
हो, असं. माझं नाव नाही सांगायचं सध्या तरी.
बरं, बरं. नाही, असू द्या, नसेल सांगायचं तर राहू द्या.
हा हा
फक्त मी दादरच्या ताईंचाच अनुभव.
हा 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 हा.
नाही, खूप छान अनुभव दिलाय स्वामींनी.
मस्त मला ती रिक्षाचा एवढा मोठा अनुभव आला ना, आणि मी त्यात पडली.
हां.
आणि काल बघा मी परवा दिवशी घरी गेलेली ना, 5 वाजता घरातून 4:30ला बाहेर पडली मी, तरी मला 7:30 वाजले इकडे यायला.
हां. हां. हां, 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 हां.
आणि त्या दिवशी मी 5:30ला बाहेर पडून बरोबर आले बोला.
हां, हां,
म्हणजे स्वामींनी तेवढं हे केले ना आणि मग काहीच बोलली नाही ती 7:30ला आली ना तरी पण पण बरोबर वेळेवर पोचलं <laughs> कामावर.
हां, हां. हां. नाही, तो पण अनुभव खूप छान आहे आणि मंदिरात जा म्हटलेला तो पण अनुभव छान.
भरपूर. हा, तो मंदिरात जा बोलली ना, मग चाट पडली हो मी एकदम.
<laughs>
मी अशीच बसलेली स्वामी समर्थ करून, मी काय करू स्वामी, माझा जीव नुसता तळपळत होता.
हां, हां.
<laughs> पण छान वाटते ते जरा.
<chuckles>
ते तारक मंत्र मला वाटते तुमचंच आहे वाटते ते, मला आवाज तुमच्यासारखाच येते तारक मंत्र.
हां, नाही, नाही.
नाही ते हा, कारण तसा आवाज येतो तर बरं वाटते ते जरा ऐकायला पण.
नाही, नाही. हं, हं. तो आवाज मला मी बोलल्यागत वाटतो का तुम्हाला?
मोठ्या अक्षरात. हो हो.
<chuckles> कदाचित काहीतरी स्वामींची लीला असेल तिथे.
<laughs>
<chuckles>
हा, कारण मला तुमच्या आवाज सारखा आवाज येतो त्याच्यातून, म्हणून मी तोच तारक मंत्र लावते, पिवळ्या अक्षरात आहे असं.
अच्छा. हां, हां, हां.
आणि मोठे मोठे ब्लू कलर अक्षर आहेत त्यांचे लिहिलेले साई.
हां, हां, हां. नाही, छान अनुभव दिले ताई, मी शेअर करते.
ठीक आहे. श्री स्वामी समर्थ. छान अनुभव ना मला पण, मला तर भारी वाटतात अनुभव.
नाही, खूप छान.
आणि माझा मुलगा आता जरा कामाला जातो व्यवस्थित.
हां, हां. ते बरं झालं.
हा, ते जाऊ दे जरा कामाला.
हां, त्याचं निम्म पाठीमागचं.
पण मी घरी गेली ना काय नाही बोलत ताई मला.
हां, हां. ते तुमचं टेन्शन कमी झालं निम्म.
हा हा, आणि मेन ते होतं मला भीती हो.
हां, हो ना, हो ना.
हा, काय नाही, आम्ही पूजा बिजा केली ना तर नाही केली केली तरी काय बोलत नाही मला.
हां, हां. हां, हां. ते बरं झालं.
पण मी कसं टाईम नसतो ना, त्याच्यामुळे मी करत नाही, पटापट जाते. 2 तास जायला लागतात ताई आणि 2 तास यायचे, मग त्याच्यामुळे
हां, हां. नाही, असू द्या, जॉब वगैरे करतो ते व्यवस्थित झालं.
म्हणून बोलले चला. जय स्वामी, श्री स्वामी समर्थ.
हो, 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 हो.
हा, उशिरा केला फोन,
नाही, असू द्या. श्री स्वामी समर्थ.
दुपारी घेतलेला पण.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. असेच स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी ही नेहमीच राहत असतात आणि आपल्या भक्तांना नवनवीन अनुभव देत असतात आणि प्रत्येक संकटामध्ये मदत देखील करत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला देखील खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. जर तुम्हाला स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याची पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे.
आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी तुमची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.